नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, काल आणि परवा गेल्या 2 दिवसात महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याला गारपिटीने व अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसलेला आहे. काही ठिकाणी जोरदार असे नुकसान झालेलं आहे. काही काही जिल्ह्यामध्ये गारपीट झालेली आहे जोरदार. त्यामध्ये नाशिक, जळगाव यामध्ये जोरदार असा पाऊस झालेला आहे. आज जर आपण महाराष्ट्रात पाहायला गेलो तर आज पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहणार आहे. सोबतच जर लागून असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पावसाची शक्यतासुद्धा या भागामध्ये आहे. साताऱ्यातील आपण जर पाहत असाल तर ग्रामीण भागामध्ये ढगाळ वातावरणासह थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. सोबत जर आपण पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्याच्या थोडाफार भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहू शकते. जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलं तर आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच अहमदनगर जिल्ह्यातील करडा, राळेगण, जामखेड, कर्जत या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे मित्रांनो. या भागामध्ये पावसाची शक्यतासुद्धा हवामान विभागाने आज वर्तवलेली आहे. आज दुपारून 12 वाजल्याच्या सुमारास थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये ढगाळ वातावरण हे तयार झालेले आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल. सोबतच जर लागू पाहायला गेलो आपण तर लागून असलेला बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. बीडमध्ये जर आपण पाहायला गेलो तर बीडमधील कैजमध्ये थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण राहील मित्रांनो. आपण जर पाहायला गेलो स्क्रीनवरती तर आपल्याला हे दिसेल की या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकते. सोबतच पाऊससुद्धा पडू शकतो. सोबत जर आपण पाहायला गेले तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. सोबतच जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचा हा पाऊस असेल मित्रांनो. जर आपण शेजारीच लागून असलेला हिंगोली जिल्हा बघायला गेलो तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज तुरळक प्रमाणात ढगाळ वातावरण हे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. हवामान विभागाने अजून पुढील 2 दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे, 1 तारखेपर्यंत असेल. त्यामुळे हवामान विभागाने सोबतच सर्व शेतकऱ्यांनी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.